लोकशाही हा आपल्या शिक्षणाचा महत्त्वाचा भाग आहे. याच उद्देशाने आपल्या शाळेत विद्यार्थी मंत्रिमंडळ निवडणुका आयोजित केल्या जातात, ज्या यावर्षी विद्यार्थ्यांनी स्वतः नियोजन करून राबविले आहेत. चला पाहूया त्यांनी ही प्रक्रिया कशी यशस्वीपणे पूर्ण केली.
मॅडम, आम्ही नामनिर्देशन समिती होऊ. आम्ही उमेदवारांची नामदे नावे नोंदवू, पात्रता तपासू आणि अंतिम उमेदवाराची यादी तयार करू.
मॅडम, आम्ही प्रचार समिती असू. आम्ही पोस्टर डिझाईन करू, सोशल मीडियात प्रचार करू आणि सगळ्यांना निवडणूक समिती माहिती देऊ.
मॅडम, आम्ही मतदान समिती होऊ. आम्ही मतदान यादी तयार करू, मतदान केंद्र सजवू आणि मतदान प्रक्रिया नीट पार पाडू.
आम्ही निकाल समिती असू. मतदानानंतर मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याची जबाबदारी आमची असेल.
छान. आता प्रत्येक गटाने त्यांच्या कामाचे वेळापत्रक तयार करा आणि ते मला सादर करा.
के लिए आपको नारळ पे वोट देना होगा.
सर, आम्ही आमच्या शाळेमध्ये मतदान घेणार आहोत, तर आम्हाला मतदान पत्रिका तयार करून द्या.
नमस्कार. तर तुम्हाला कशा प्रकारची मतदान पत्रिका पाहिजे? तर हो, हे ठीक आहे, हो, करून देऊ.
Thank you sir.
निवडणुकी आहे तर त्यामध्ये झालेली आहे. माझे चिन्ह आंबा आहे. मला आशा आहे स्वतःवर की मी निवडून येणार.
मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में, मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में, हम भारत को नतमस्तक है.
आमच्या शाळेत मतदान होत आहे, तर मला आमच्या टीचर लोकांनी समजावून सांगितले. मी पहिल्यांदा मतदान करत आहे. धन्यवाद.
निवडणूक करताना खूप आनंद होत आहे. आम्ही हे निवडणूक पहिल्यांदाच करत आहोत. आतापर्यंत सगळे मो मोठ्या माणसं निवडणूक करत आले आहे, पण आम्हाला आनंद होत आहे की आम्हाला पण आता निवडणूक करायला भेटत आहे.
भारत, भक्ति भारत, शक्ति भारत.
भाव की ऊर्जा में रताए भारत,
लोकतंत्र में सजा ये भारत,
सबसे बड़ा त्योहार।
झालेल्या निवडणुकीमध्ये समता जय बजाज हिला सर्वाधिक जास्त गुण मिळालेले आहे.
आपल्या एफ ई एस गर्ल्स हायस्कूलमध्ये जे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक घेण्यात आली होती, त्यात विद्यार्थिनींनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला, उत्कृष्ट सहकार्य केलं आणि त्यांनी स्वतःच पूर्ण निवडणुकीचं कार्य सांभाळलं. यामुळे सगळ्या विद्यार्थिनींचं मी कौतुक करते. पुढील कार्य करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते.